हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे आणि मी इकडं करत आहे चकलीची तयारी. चिवडा मी करून ठेवलेला आहे, म्हणजे दीपक जाणार आहे उद्या म्हणून ही सगळी तयारी मी करत आहे. तर चकली बनवण्यासाठी मी इकडे घेतलेलं आहे मक्याचं पीठ. म्हणजे एक कन्फ्युजन झालं ना, हे मक्याचं पीठ आहे म्हणून मी घेतलेलं होतं, पण हे मैदा निघाला नंतर. म्हणजे काय झालं, दोन्ही कवर मी एकत्र ठेवलेले होते आणि दीपकला म्हटलं काढून दे, तर तो ना ते मक्याचं पीठ काढण्याऐवजी मैदा काढून दिलेला आहे. मला समजलेलं नाही आहे, कारण पिठामध्ये म्हणजे तितका फरक जाणवत नाही, मी लक्षही दिलं नाही, मला घाई गडबड होती त्यामुळे. तर इकडं मैदाच घेतलेला आहे मी दोन वाटी आणि एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि एक ते दीड वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे ज्वारीच्या पिठामध्ये मी तांदूळ टाकूनच दळून आणत असते, त्यामुळे ज्वारी आणि तांदूळ मिक्स पीठ आहे. एक ते दीड वाटी घेतले. हे सगळे पीठं मी काढून घेतलेले आहेत. आता घेऊया इकडे मसाले. तर इकडे तीळ घेतलेले आहेत, काळे आणि पांढरे मिक्स तीळ आहेत, हे इथं झालेले होते. म्हणजे दुकानात आणलं तर वेगवेगळे भेटतात, पण इथं सगळं ते बी जे आहे ना मिक्स पडलेलं असेल, त्यामुळे ते सगळं <laughs> मिक्सच झालेलं आहे. परत इकडे जिरं ओवा हे सगळं मी घेतलेलं आहे. आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये मी एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, एक वाटी भरून मी तीळ टाकलेले आहे. आता टाकूया जिरा आणि ओवा. तर जिरं घेतलेलं आहे मी एक चमचा आणि ओवा घेतलेला आहे एक ते दीड चमचा. छान फ्लेवर येतो यामध्ये, त्यामुळे थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. आणि ओवा मी हलकासा हातानं घासून टाकलेला आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो त्याचा. आणि इकडे जिरं पण मी एक चमचा घेतलेलं आहे, हे पण थोडंसं हातानं घासूनच टाकायचं आहे. तरी सगळे मी मसाले टाकलेले आहेत आणि तुम्ही <laughs> सगळ्याच पिठाची चकली बनवली असेल, म्हणजे जसं भाजणीचंच बनवलं जातं, पण तितका वेळ नव्हता आणि काही भाजणी वगैरे मी केलेली नाही आणि ते सगळं करत बसेन तर उद्याच ते पीठ दळून येणार होतं, म्हणून मी काही केलेलं नाही. मी विचार केला की मक्याच्या पिठाचे पण छान म्हणतात तेच बनवूया, पण एक झालं ना मी नंतर बघितलं ते जेव्हा मला बालुशाही बनवायची होती <laughs> त्या वेळेमध्ये, म्हणजे मी मैदाच शोधत होते पण तिथं मक्याचं पीठ होतं, तर तेव्हा कळालं की मी हे मक्याऐवजी मैदा घेतलेला आहे. तर इथं साईडला बांधकाम चालू आहे आणि ते मशीनचा आवाज खूप येत आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला डिस्टर्ब होत असेल त्याबद्दल सॉरी. मला पण खूप डिस्टर्ब होत आहे, ते आवाज खूपच जास्त येत होता कारण घरच्या साईडलाच एकदम ते काम चालू आहे त्यामुळे. तर इकडं सगळे मी मसाले टाकलेले आहेत आणि यामध्ये टाकलेले मी एक कप तेल आणि छान मी मिक्स करून घेतलेले आहे हातानं अगोदर, म्हणजे छान पिठाला हे सगळं व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आणि दीपक इकडं बसलेला आहे निवांत, बाबांचंही जेवण झालेलं आहे. दीपकला म्हटलं की थोडंसं टेस्ट बघ, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे की नाही. तर म्हणत होता मम्मी खूपच टेस्टी बनलेलं आहे, माझा पण गुरुवारचा उपवास आहे त्यामुळे मी कुठलाही टेस्ट वगैरे बघितलेला नव्हता आणि तसं तर हे सगळं दीपकलाच द्यायचं होतं <laughs> त्यामुळे तो टेस्ट बघून सांगितला की मम्मी खूपच छान झालेला आहे.
तिकडं आता पीठ तर तयार झाले, म्हणजे सगळे मसाले मी मिक्स केले. आता थोडं थोडंसं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेते चकलीसाठी. आणि त्यानंतर जे आहे ना गुरुवारची तयारी, प्रसाद वगैरे बनव बनवणं हे ते हीच कामं खूप सारी झाली आजच्या दिवशी. आणि बालुशाही बनवणं काही मला आज झालेलं नव्हतं, तर उद्या मी मॉर्निंगला बनवणार आहे. तर थोडासा मसाला वगैरे इकडे सांडलेला आहे आणि मसाला डबा मला क्लीन करायचा होता, त्यामुळे मी हे म्हणजे यामध्ये कुठलेही मसाले भरलेले नव्हते. जितकं आता पाहिजे तितकं मी घेतलं, बाकीचं मसाला डबा रिकामाचा आहे, तर आता ते पण क्लीन करायचं आहे. तर इकडं मी अगोदर म्हटलं की मक्याचं पीठ इतकं चिकट कसं असतं, म्हणजे ते जसं मी मळत होते ना एकदम असं म्हणजे हाताला चिटकत होतं, पण तेव्हा मला माहीतच नव्हतं की मैदा आहे. <laughs> एकदम असं, पण खूपच टेस्टी ही चकली बनलेली होती. म्हणजे तुम्ही कधी करून बघा. आता यावेळेस मला कन्फ्यूज होऊनच ते मी घेतलेलं होतं, म्हणजे मैद्याची करायची पण असा विचार काही नव्हता. मक्याची पण खूप छान होतात, ते पीठ मला घ्यायचं होतं. पण हे थोडंसं घाई गडबडीत कन्फ्यूज होऊनच झालेलं आहे, पण खूपच छान टेस्टी ही चकली बनलेली होती. दीपकला तरी खूपच आवडली. तिकडे चकलीचं पीठ मी मळून ठेवलेलं आहे, ते पटकन चकली पाडून घेऊया आणि तळून घेणार आहे. म्हणजे संग संग तेलामध्येच मी तळणार नाही, अगोदर मी चकली पाडून घेते, म्हणजे सोबत पॅक करून देण्यासाठी ठीक आहे. आपण डायरेक्ट तेलामध्ये तळू ना काय होतं ते थोडीशी म्हणजे व्यवस्थित येत नाहीत आणि स्पेस खूप धरतात. आणि तसं तर मला हे सगळं पॅक करून द्यायचं होतं. तर इकडं बघू शकता कलर खूप छान आलेला आहे पिठाला आणि टेस्ट पण खूपच छान आलेला होता. तिकडं मी घेतलेला आहे चकली बनवण्याचा डब्बा. तुम्ही विचारत होता की हे कुठं घेतलेलं आहे, तर इथंच मी जवळपास दुकानात घेतलेला आहे. खूपच छान आहे. यामध्ये जे प्लेट असतात ना वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळी डिझाईन बनलेले आहेत, ते सहा आहेत. म्हणजे स्टारचे तीन आहेत, एक पण स्टारचा आहे, परत होलवाले आहेत, आपण पापडी काढतो ना ते पण आहे. म्हणजे अशी सहा आहेत डिझाईनची, खूप छान आहे. जी डिझाईन आपल्याला आवडली ते आपण बनवू शकता. पण मी ते एक होलवालचं जे स्टारचं असतं ना ते मी घेतलेलं आहे, त्याने चकली परफेक्ट बनते. तर ते लावलं आणि इकडं मी बाकीची सेटिंग करून घेत आहे. म्हणजे फिरवायचं जे प्रेस करायचं आहे ते पण आहे माझ्याकडे, ते तांब्याचं आहे, पण त्याला ना खूप जोर लावावा लागत आहे आणि हात पण खूप दुखत आहेत, म्हणून मी हे नंतर घेतलेलं होतं. जेव्हाही मला चकली वगैरे बनवायची आहे त्यावेळी ते म्हणजे ह्यानं जे ना व्यवस्थित होतं, जास्त जोर लावण्याची गरज नाही आहे. ते पण आहे, हे पण आहे. तर इकडं मी थोडंसं जे आहे ना पिठामध्ये फिल्ड केलेलं आहे आणि आता बघूया कशी चकली पडते. म्हणजे मला थोडंसं वाटत होतं की खूप हे असं झालेलं आहे, म्हणजे खूप थिक्कं झालेलं आहे. मी अगोदरच थोडंसं थिक्कच मळलेलं होतं, कारण मला वाटलं डिझाईन येणार नाही व्यवस्थित, आपण थोडंसंही पातळ केलं सैल केलं तर, म्हणून थोडंसं थिक्कच हे केलेलं होतं, म्हणून थोडासा वेळ जास्त लागलेला होता चकली पाडण्यासाठी. आणि दीपक आहे मदतीला, त्यामुळे कसलं टेन्शन नाही आहे. चिवडा तर बनलेला आहे, चकलीही बनवून घेते. म्हणजे आज ही दोन बनतील, उद्या मी बालुशाही बनवणार आहे. दीपक तरी म्हणत आहे काही नको, तरी पण बघा मन राहावे ना दीपकला ना गोड खावंच वाटत नाही आजकाल, त्यामुळे तिखट तिखटच बनवते, फक्त बालुशाही मात्र बनवणार आहे. म्हणजे बालुशाही ना सगळ्यांची फेवरेट असते, त्यामुळे बालुशाहीच बनवणार आहे. मी रवा लाडू हे ते काही तितकं तामझाम करत करणार नाही, कारण दीपक आल्यानंतर मी रवा रवा लाडू बनवलेले होते, त्यामुळे दीपक आता म्हणत आहे आता खाल्लेले आहेत, आता सोबत न्यायला नको म्हणत आहे, तर ठीक आहे म्हणलं.
तर इकडे मी बघत आहे आणि हे जे डब्बा आहे ना एकदम प्लेन आहे, कुठे डिझाईन वगैरे नाही आहे, त्यामुळे प्रेस करते वेळेस ना ते निष्ठत होतं खूप. एकतर हाताला तेल तेल झालेलं होतं माझ्या, त्यामुळे खूप निष्ठत होतं. तर दीपक म्हणत होता मी करून देतो, तू फक्त तळायचं काम कर. आणि तर चकली पण आता जे आहे ना आपल्याला आकार द्यायचा आहे याला, फक्त वेड्यानवाकडे इथं मी पाडून घेतलेलं होतं आणि नंतर मी आकार दिलेला होता. तर दीपकनं तर इथंच हे केला, ते मला घेता पण येत नव्हतं. तर मला आणखीन एक ताट घे आणि त्यामध्ये तू व्यवस्थित कर, मी इकडं फक्त जे आहे ना याला आकार देते व्यवस्थित. म्हणजे अशा पद्धतीने केलं तर थोडंसं लवकर ही चकली बनून तयार होतील. आणखीन मला दीपकचे कपडेही इस्त्री करायचे आहेत, खूप सारी कामं यावेळी पेंडिंग आहेत. म्हणजे दोन दिवस दीपक ताईकडे होता आणि मी पण घरच्या कामामध्येच व्यस्त होते, ती कामं हे कामं, त्यामुळे ना मी काही आवरलेलं नव्हतं. तर आज आणि उद्या दोन दिवसात सगळं आवरायचं आहे. उद्या दीपक संध्याकाळी निघणार आहेत ना, म्हणजे अगोदर जायचं आहे नांदेडला, तर तिथूनच ट्रेन आहे आणि नांदेडला मामा पण आहेत, तर मामांना भेटून म्हणजे एक दिवस मामाकडे राहून मग निघायचं आहे. म्हणजे दीपक शनिवारी जाणार आहे दिल्लीला, म्हणजे आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार, उद्या संध्याकाळी घरातनं निघणार आणि एक दिवस नांदेडला राहणार होता मी, मी पण जाणार आहे. मग दिल्लीला जाण्यासाठी दीपक शनिवारी निघणार आहे. तर इकडं बघू शकता तुम्ही एकदम छान आणि <laughs> परफेक्ट हे चकली बनत आहे. फक्त दीपक जे आहे ना इकडं चकली पाडत आहे, मी फक्त आकार देत आहे. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही पटकन बनवलेलं होतं, जास्त वेळ लागलेला नव्हता. आणि संगसंग मी तळून पण घेणार आहे. म्हणजे चकली बनवल्यानंतर मग कपडे इस्त्री करणं हे ते खूप सारे काम आहेत. आणि कुठं काय काय ठेवलं म्हणजे आल्यानंतर सगळं जिकडं तिकडं पडलेलं आहे. दीपकला सगळं द्यायचं म्हणलं आता कुठं काय काय ठेवलं ते पण मला शोधाशोध करावी लागणार आहे, कारण दीपक आल्यापासून नुसता गोंधळ चालू आहे घरामध्ये, कुठली वस्तू कुठं ठेवलेली आहे ते पण आता भेटणार नाही. त्यामुळे शोधाशोध करून सगळं आठवण करून करून बॅगमध्ये मला भरून ठेवायचं आहे. तर हे कामं थोडीशी लवकर आवरून घेते, चकली वगैरे बनवणं, मग त्यानंतर जे आहे ना बॅग आवरायचं, म्हणजे अगोदर कपडे इस्त्री करणं, कुठले कुठले कपडे दीपक नेणार सगळे धुवून तर ठेवले पण इस्त्री नाही केलं मी. आणि बाकीचे जे हे आहेत आता सॉक्स शूज हे ते ते कुठकुठे आहेत सगळे बघून सगळं व्यवस्थित मला बॅगमध्ये पॅक करायचं आहे. तर इकडं मी सगळे डब्यामध्ये भरून देत आहे पीठ वगैरे आणि दीपक चकली पाडून देत आहे. म्हणजे दीपक असल्यामुळे थोडंसं लवकर झालं, एकटीला खूप लेट झाला असता मला. आणि तसं तर किचनमध्ये खूप गरमी होत आहे, हवा पण नाही आहे, एकदम वेगळंच वातावरण झालेलं आहे, एकदम गच्च असं हवा अजिबात नाही, गरमी खूप होत आहे. आणि किचनमध्ये तरी थांबावंसं वाटत नाही, पण काही पर्याय नाही. आम्ही इकडचं फॅन ऑन केलेलं आहे हॉलमधलं, की ते थोडीफार हवा येत राहिली इकडं आणि चकली बनवत आहोत. आणि दुपारचं जेवण आमचं म्हणजे माझा तरी गुरुवार आहे, यांचा पण गुरुवार आहे, यांना दही शेंगदाण्याचे लाडू हे ते दिलेलं आहे. बाबांचं जेवण झालं पण दीपक आज जेवण केलेलं नाही आहे. दीपकची तब्येत आज थोडीशी ठीक वाटत नाही आहे, जेवण केलेलाच नाही आहे. ताईकडनं आल्यापासून जेवण करत नाही आहे दीपक, करतच नव्हता, नगच म्हणत होता. तर असं इकडं चकली इतकी बनवून घेतलेली आहे आणि आता मी तेल गरम करायला ठेवते अगोदर आणि पटकन चकली तळून घेते. आणि जे बाकीचं थोडंफार पीठ राहिलेलं आहे तोपर्यंत दीपक चकली बनवत आहे, तोपर्यंत मी तळून घेते. आणि इकडं आमची बडबड बडबड सुरूच आहे की म्हणलं दीपकला म्हणजे दोन दिवस राहा आणखीन आणि सांग त्यांना दोन दिवस राहतो आणि दोन दिवसाच्या नंतर येतो, पण नाही जमत आहे म्हणत आहे मम्मी, जावंच लागणार आहे, कारण तिकीट वगैरे अगोदरच त्यांनी करून ठेवलेलं आहे, त्यामुळे जमणार नाही, जायचंच आहे. म्हणजे पंधरा दिवसाचं जे असतं ना म्हणजे खूप नियम असतात याचे, जावंच लागणार आहे, एक दिवस इकडे तिकडे व्हायला नको असं म्हणत आहे. आणि दीपकला पण जायचं आहे, माझं मन मानत नाही. मी म्हणत आहे की एक दोन दिवस आणखीन राहू दे, म्हणजे आल्यासारखं भेटल्यासारखं बोलल्यासारखं मला वाटलेलंच नाही आहे. दीपक आल्यापासून नुसता कामाचा गोंधळ आणि तिकडं फिर इकडं फिर, घरामध्येही व्यवस्थित राहिलेला नाही आहे तो. त्यामुळे ना मला असं वाटलं की आणखीन दोन दिवस राहू दे, म्हणजे त्यांना काहीतरी सांग, दोन दिवस मी राहतो, दोन दिवसाच्या नंतर येतो. पण नाही, दीपक पण म्हणत आहेत नाही, पंधरा दिवसाची मी सुट्टी घेतलेली आहे तर पंधरा दिवसाच्या नंतर मला जायलाच पाहिजे. तर तसं तर दोन तीन दिवस तो पुण्यातच राहिलेला आहे आणि चौथ्या दिवशी माझ्याकडे आलेला होता. तर पंधरा दिवसही पूर्णपणे इथे राहिलेला नाही आहे तो, फक्त दहा ते बारा दिवस राहिला असेल आणि आज जायला निघत, म्हणजे आता उद्या जायला निघणार आहे. तर इकडे बाकीचे चकली दीपक बनवत आहे, तोपर्यंत तेल पण गरम झालेलं आहे. अगोदर मी थोडंसं पीठ टाकून बघितलं की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही, नंतर मी चकली टाकलेले आहे आणि आलट पलट करत हे चकली मी तळून घेतलेले छान कडक होईपर्यंत. म्हणजे थोडासाही कच्चेपणा राहिला किंवा थोडंसं कमी तळलं आपण तर हे नंतर ना खूपच असे मऊ होतात. त्यामुळे अगोदर थोडंसं आपल्याला कडक तळायचं आहे, म्हणजे छान क्रिस्पी हे बनवून राहतात आणि तसं तर हे पॅक करून द्यायचं आहे मग, त्यामुळे थोडंसं कडकच मी इकडं तळत आहे. म्हणजे चकली ना छान अशी कुरकुरीत क्रिस्पी असली ना खावाशी वाटते. तिकडे बघू शकता कलर तुम्ही खूपच छान आलेला आहे आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट चकली बनलेली आहे. तर सगळ्या चकली मी अशाच पद्धतीनं तळून घेते आणि जे बाकीचे थोडंफार राहिलेले ते दीपक बनवत आहे. म्हणजे अगोदर अगोदर दीपकला ना म्हणजे असा आकार द्यायला जमत नव्हतं, पण नंतर दीपकने परफेक्ट आकार दिलेलं होतं. म्हणजे सुरुवातीला थोडंसं होतं ना, पण जसं आपण करत गेलो ना तसं सगळ्या वस्तू परफेक्ट जमतात. तर इकडे बघू शकता सगळी चकली मी बनवून घेतलेली आहे आणि आता मी बनवत आहे इकडे ज्यूस. म्हणजे गुरुवार आहे तर पोटपूजेची तयारी करून घेऊया. म्हणजे मी मॉर्निंगला शेंगदाण्याचे लाडू बनवलेले होते, ते खाल्लेले, दही वगैरे घेतलेलं आहे आणि आता मी इकडे बनवत आहे ज्यूस. आणि गरमी खूप आहे ना तर थोडंसं गारगार ज्यूस पिलं छान वाटतं. तर दीपक इकडं हे जे खरबूज आहे ना ते चिरलेलं आहे आणि बघू शकता बी सगळं खाली गेलेलं आहे त्याचं, म्हणजे ताट वगैरे काही घेतलेलं नव्हतं त्यामुळे तर हे काम मात्र एक्स्ट्रा झालेलं आहे. एकतर कामं खूप सारे आहेत, त्यामध्ये काहीतरी काही अशी कामं की परत परत करण्यामध्येच वेळ जात आहे. तिकडे मी चिकू घेतले चार ते पाच साल काढून आणि खरबूज पण घेतलेला आहे. आणि इकडे आमची चर्चा पण चालू आहे असं तसं. तोपर्यंत आमचे छोटे राजकुमारी आलेले बघू शकता हे दस्ती कशी बांधली आहे, त्याला बघूनच हसू येत होतं मला. म्हणत होता मम्मी एस टीमध्ये ना तितका वेळच नव्हतं की ते मी व्यवस्थित बांधू आणि झळा खूप लागत होत्या, म्हणजे ऊन खूप आहे ना त्यामुळे. आणि आलेले हे पुस्तक बघत आहे, म्हणजे हे योगेशने पाठवले गीता आहे. मग तेच म्हणत होता आहे काय आणलेलं आहे, म्हणजे दीपक येते वेळेस घेऊन आलेला आहे. तरी देवाऱ्यापाशी ठेवायला सांगितलेलं आहे मी, म्हणजे जसं आपल्याला वेळ भेटत गेलं तसं दररोज एक पान वाचलं तरी छान असतं. तर इकडे ज्यूस बनत आहे आणि दीपकला पिण्यासाठी इकडे काय ते स्प्राईट घेऊन आलेलं आहे दिनेश. तर तेच एकदम टोपण काढलं आणि ते पूर्ण बाहेर येत होतं. <laughs> तर इकडे बघू शकता चकली खूपच छान बनलेली आहे, ज्यूस पण बनलेला आहे. तर या सगळेजण अशा गरमीमध्ये <laughs> गारगार ज्यूस प्यायला. तर इकडे दीपकला दिले, दिनेशला दिलेले, मीही घेतलेले आणि यांच्यासाठी एका डब्यामध्ये मी पॅक करून दिलेला आहे त्यांना. म्हणजे गुरुवार आहे, घरी तर येणार नाही, तिकडंच दिलेला आहे. इकडं थोडेसे तांदूळ मी भिजत घातलेले होते. कशासाठी तर खिचडी बनवण्यासाठी. म्हणजे दिवसभरात ही कामं आवरले तर मी खिचडी बनवण्याची इकडे पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे साईबाबांच्या मंदिरात जातात प्रसाद बनवायचा आहे मला. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि आजचा वार शुक्रवार आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज नाश्त्यामध्ये मी बनवत आहे पास्ता. तर पास्ता काढून घेतलेला आहे आणि जसं तुम्ही सांगितलं त्याच पद्धतीने आज मी पास्ता बनवत आहे. म्हणजे दोन वेळा मी पास्ता जेव्हा बनवलं तेव्हा तुमची अशी कमेंट आली की असा पास्ता कोण बनवतात, अगोदर पास्ता शिजवून घ्यायचा मग नंतर तडका द्यायचं, सॉस टाकायचं, हे ते सांगत होता तुम्ही. तर ठीक आहे, इकडे मी पा मी तशाच पद्धतीने आज बनवणार आहे. तर इकडे पास्ता मी काढून घेतलेला आहे, वटाणे मी भिजत घातलेले होते आणि पास्ता अगोदर मी शिजत ठेवणार आहे आणि मगच तडका देणार आहे. तर इकडे उकळ पाण्यालाही उकळी आलेली आहे, तर यामध्ये पूर्णपणे पास्ता मी टाकलेला आहे आणि आता हे शिजवून घेऊया. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते, जसं कांदा टोमॅटो हे सगळं मी चिरून घेते. वटाणे पण इकडे मी रात्रीच भिजत घातलेले होते, तर ते वटाणा पण यासोबतच मी शिजवून घेणार आहे. म्हणजे भिजवलेला वटाणा जास्त वेळ लागणार नाही, तरी पण मी यामध्ये या पास्त्यामध्येच टाकलेलं होतं, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जाईल. आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. आणि दीपकही म्हणत आहे मम्मी बॅग वगैरे आवरायची आहे. तर काल मला कपडे इस्त्री करणं झालेलंच नव्हतं, कारण ते हे केलं मी, चिवडा बनला, चकली बनली, परत रात्री स्वयंपाक पाणी, खिचडी बनवणं, यांचं आवरून देणं, हे सगळं झालं. त्यामुळे ना वेळ कसा गेला समजलं नाही आणि वेळ भेटला नाही मला इस्त्री करण्यासाठी. तर आज मी करणार आहे. आणि आज थोडंसं मन दुःखी आहे, कारण आज दीपक जाणार आहे. मला खरंच बघा खूप खूप दुःख वाटत होतं, पण मी स्वतःला आवरून माझ्या कामात लागलेली होते. कारण आता मी असं दुःखी होऊन बसले ना, खरंच दीपक पण नाराज होणार होता, त्यामुळे मी त्याच्यासमोर काहीच म्हणलेलं नव्हतं. मनात माझ्या काय चाललेलं आहे मी सांगू शकत नाही. मला खरंच खूप खूप रडू येत होतं, पण मी रडल्यानं दीपकचं मन थोडंसं असं होणार होतं ना, दीपक पण दुःखी होणार होता. त्यामुळे मी मी माझ्या कामात शांतपणे लागलेले आहे. जे दुःख माझ्या मनात होतं ते मी बाहेर येऊ दिलेलं नाही आहे. तर इकडे बघू शकता पास्ता पण शिजलेला आहे. तोपर्यंत मी हिरवी मिरची आणि लसूणही वाटून घेतलेला आहे आणि सॉस पण आणलेला आहे, म्हणजे टमॅटो कॅचअप आहे हे. जेव्हा मी ह्याला बिदरला गेलेलो होतो ना, तिथं कॅन्टीनमध्ये घेऊन आलेला आहे. म्हणजे तुम्ही विचारत होता तिथं सगळं मुफ्त भेटतं का, तर नाही ताई ना, अर्धी रे रेट असते. म्हणजे बिदरला military कॅन्टीन आहे, तिथं आम्ही गेलेलो होतो. तर इकडे बघू शकता हे पास्ता आणि वाटाणा व्यवस्थित शिजलेला आहे आणि इकडे टमॅटो, हिरवी मिर काय हिरवी मिरची वाटलेला आहे, कांदा आणि टमॅटो सगळं दीपकनं चिरून दिलेलं आहे. आता पटकन मी इकडं पास्ता बनवून घेते. त्यासाठी इकडे मी घेतलेली ही नॉनस्टिकी कढई. तर या कढईमध्येच मी आज पास्ता बनवणार आहे. गेले पंधरा वीस दिवस झाले मी यूज करत आहे. क्वालिटी खूप छान आहे कढईची. तुम्हाला ही कढई घ्यायची असली तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही त्या लिंकला टच करून घर बसल्या ही कढई ऑर्डर करू शकता. तर चला आता फटाफट सुरुवात करूया. झालेली आहे बाकीची पूर्ण तयारी. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडं कढई ठेवलेली गॅसवरती दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि जे हिरवी मिरची आणि लसूण मी वाटले वाटून ठेवलेलं होतं ते पेस्ट टाकलेले आहे, परतून घेतलेले आहे. आता टाकलेले मी इकडे ताजा फ्रेश कढीपत्ता, छान फ्लेवर येतो याचा. नंतर टाकलेला आहे एक कांदा बारीक चिरून आणि परतून घेऊया. आता कांद्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मसाले. तर मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेले आहे आणि एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, म्हणजे कलर छान येतो. परतून घेतल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकलेले, म्हणजे मसाले जळणार नाहीत आणि कलर पण चेंज होणार नाही. थोडंसं पाणी टाकून मी परतून घेतलेले मसाले छान भाजलेले आहेत. नंतर मी टाकलेले यामध्ये एक टमॅटो बारीक चिरलेला परतून घेतलेला आहे. आता टाकूया यामध्ये पास्ता. तर पास्ता टाकून छान परतून घ्यायचा आहे. एकदम टेस्टी हा पास्ता बनलेला होता. म्हणजे जेव्हा मी अगोदर बनवलेलं होतं थोडीशी पद्धत वेगळी होती, ते पण खूप टेस्टी बनलेलं होतं आणि अशा पद्धतीने पण खूपच छान बनलेलं आहे. तर छान मी मिक्स करून घेतलेला आहे आणि टाकले चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. छान परतून घेऊया आणि कमी गॅसवरती थोडा वेळ मी झाकून ठेवलेला आहे, म्हणजे जास्त आपल्याला त्या शिजवा भिजवा करण्याची गरज नाही. अगोदरच आपण सगळी तयारी केलेली होती आणि शेवटला तडका दिलेला आहे. खरंच खूपच टेस्टी हा पास्ता बनलेला होता. छान मी मिक्स करून घेतलेला आहे आणि यावरती म्हणजे जसं chilli sauce, soya sauce, tomato sauce हे सगळे सॉस टाकून आपल्याला द्यायचं आहे. मुलांना खूप आवडीनं खातात, पण माझ्याकडे कुठलेही सॉस नव्हते, फक्त टमॅटो सॉस आहे. तर इकडं वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आणि थोडा वेळ मी झाकून ठेवलेला आहे, म्हणजे एक वाफ काढून घेतलेले आहे. तर इकडं पास्ता पण तयार झालेला आहे. तर अगोदर मी दीपक दिनेशला देत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम पास्ता खायला. तर इकडं म्हणजे दररोज आपल्याला टेन्शन असतं की काय बनवायचं ब्रेकफास्टमध्ये, तर पास्ता किंवा आपण उपमा, पोहे, सुशेला असा नाश्ता बनवत असतो आणि जास्तीत जास्त आपल्या घरी सुशेला हा बनत असतो, सगळ्यांचा फेवरेट पण आहे. पण पास्ता पण खूपच टेस्टी बनत आहे. इकडं पास्ता दिलेला आहे आणि वरून मी थोडंसं सॉस घातलेलं आहे यावर. यानं टेस्ट तर छान येतोच, पण कलर पण खूप छान येतो, <laughs> म्हणजे मुलं खूप आवडीनं खातात अशा वस्तू. तर इकडं मी थोडंसं टाकलं, म्हणजे एकदम नवीन आहे ना बॉटल, तर ते व्यवस्थित येत नव्हतं. मग दिनेश म्हणत होतो मी अशा पद्धतीने अशा पद्धतीने टाकायचं आहे. तर खूप काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात, पण मुलांना माहिती असतात ते. तर इकडे बघू शकता टाकलेलं आहे टमॅटो सॉस आणि आता हे दोघंजण खायला घेतलेलं आहे. तोपर्यंत यांच्यासाठी पण टिफिन भरते मी, म्हणजे पास्ता वगैरे. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.